तर अरबी समुद्रातील शिवरायांच्या स्मारकावरून आता Sambhaji Raje आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. अरबी समुद्रातील शिवस्मारकाचा ते शोध घेणार आहेत. चला शिवस्मारक शोधायला असं म्हणत Sambhaji Raje यांनी आवाहन केलेलं आहे. Sambhaji Raje शिवस्मारकाचा शोध घेत प्रतिकात्मक आंदोलन करणार असल्याची माहिती मिळतेय. अरबी समुद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शिवस्मारकाचं जलपूजन झालं होतं आणि हे शिवस्मारक शोधायला चला असं आवाहन Sambhaji Raje छत्रपती यांनी केलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, विधानसभा निवडणूकच्या पार्श्वभूमीवर आता Sambhaji Raje आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. महायुतीला कोंडीत पकडण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. अरबी समुद्रातील शिवरायांच्या स्मारकावरून आता ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
आणि काय ह्याच्यात प्रश्न खरं तर अगदी बरोबर आहे, कारण का स्वराज्य संघटनेच्या पक्षामध्ये रूपांतर झाल्यानंतर पहिलं मोठं आंदोलन जे आहे ते छत्रपती Sambhaji Raje यांनी पुकारलेलं पाहायला मिळतंय. अरबी समुद्रामध्ये जे आहे शोधायला अशा टॅगलाईन खाली हे संपूर्ण सगळे मावळे जे आहेत ते निघालेले पाहायला मिळतात. अवघ्या काही मिनिटांमध्ये सगळे मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि छत्रपती संभाजी महाराज या सगळ्याचं नेतृत्व करणार आहेत. आपल्या सोबत स्वतः छत्रपती Sambhaji Raje आहेत. राजे, सरकारला इशारा दिलेला आहे, थेट पंतप्रधान मोदींनी याचं उद्घाटन केलं होतं, नेमकी काय भूमिका या सगळ्या संदर्भात?
नाही, कोणाला इशारा देण्याचा विषय नाहीये. आम्ही नुसतं शोध मोहीम करण्यासाठी आम्ही निघालोय. कारण का दोन हजार सोळाला शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक, त्यांना साजेल तसं स्मारक देशात पहिलं होणार होतं. गडकोट किल्ल्यांसाठी तर या सरकारने आणि पूर्वीच्या सरकारने काही केलेलंच नाही, पण एक स्मारक होते त्याचं कौतुक आम्ही केलं. नरेंद्र मोदी जे हे आहेत आपले देशाचे पंतप्रधान, त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं, म्हणजे जलपूजन झालं होतं. आणि अशा वेळी आठ वर्षात काही तिथं घडलेलं नाही. हे प्रश्न विचार सरकारला ही ही हा विषय लोकांच्यापर्यंत पोहोचवायचा नाही का? जसं इलेक्शन आले की सगळे आम्ही उभा करणार, आम्ही आमचा अजेंडामध्ये ते घेतात. जसं दोन हजार चौदाला प्रामुख्याने अजेंडामध्ये भाजपने घेतलं, दोन हजार दहाला सुशील कुमार शिंदे, दोन हजार नाही दोन हजार दहाच्या अगोदर मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदेनी घोषणा केली होती. दोन हजार दहाला अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी सुद्धा घोषणा केली होती. पुढे काय होत नाही. शिवाजी महाराजांच्या नावाने नुसतं राजकारण करायचं काय आपण? मग स्मारक का नाही?
तुम्हाला देखील अडवलं जात आहे, तुम्ही जिथे जाणार आहात तिथल्या ज्या बोटी घेणार आहात त्यांना काहीतरी धमकावलं तुम्ही देखील सांगितलं, ही सगळी अडवणूक का केली जाते राजे?
काय मला माहित नाही का कोण अडवणूक करणार आहे का नाही, पण एक निश्चित आहे की धमकवतात हे निश्चित आहे.
त्यांनी जे डिजिटल बोर्ड लावले होते ते सगळे काढून टाकलेले आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजप, शिवसेनेचे डिजिटल बोर्ड लागतात ते चालतात, मग आमचे डिजिटल बोर्ड का करतात? हा नवीन पक्ष आहे म्हणून का आमच्यावर दडपशाही? पण दुसरं सगळ्यात वाईट म्हणजे जे व्यावसायिक लोक आहेत, जसं इथं व्यावसायिक डिजिटल बोर्डचे, तसं व्यावसायिक जे बोटवाले आहेत, विचारलं त्यांचं पोट त्याच्यावर चालतंय. आम्ही बुकिंग केलेलं तुमच्याकडून, तिथं शंभर ची सिटिंग तिथं आम्ही पण शंभर तिकीट काढले असतील, पण पन्नास जणच तिथं जाणार. पण आम्ही कुठं नियमाबाहेर काही काही करतच नाही. जिथं परवानगी आहे त्यांना तेवढंच आम्ही नेणार आहे, तिथं सुद्धा तुम्ही जायचं नाही. त्यांना फोन करून सांगायचं भाजपचं सरकार आहे, तुम्ही केलं तर बघा, नाही तर तुमचे परमिशन सगळ्या रद्द करतील. कसली दडपशाही, कुठे हुकुमशाही आहे?
राजे जाण्यावरती ठाम आहेत, राजेंची अडवणूक होऊ शकते असं सांगितलं जातंय. राजे कार्यकर्त्यांना घेऊन जाणार.
अडवणूक का करायला लागते? काय चुकीचं करायला लागलं? काय नियमाच्या बाहेर आम्ही जायला लागलो? काय कायदा आम्ही आम्ही कुठला कायदा हातात घ्यायला लागलो? काय आम्हाला बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनात्मक अधिकार दिलेला आहे. आमच्यावर जर अन्याय होत असेल, महाराष्ट्रामध्ये काय ती फसवणूक होत असेल, तो विचार नाही.
शेवटचा प्रश्न राजे, या सगळ्याला उशीर का होतोय? म्हणजे हजारो कोटी वेगवेगळ्या योजनेवरती जात आहेत, स्मारकासाठी नेमकं का या सगळ्यांची हे पाहायला मिळतंय?
हाच प्रश्न विचारायचा आहे जो माझ्या कानावर आहे की त्यांना पर्यावरणची क्लिअरन्स न मिळाल्यामुळे विषय हा प्रलंबित आहे. पण माझा हाच प्रश्न आहे सरकारला, ज्यावेळी तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना जलपूजनाच्या उद्घाटनासाठी बोलवतात किंवा पूजनासाठी बोलवतात, त्यावेळी तुमचे क्लिअरन्स असल्याशिवाय तुम्ही देशाच्या पंतप्रधानांना कसं बोलवता? मला परवानगीच नाहीये प्रोटोकॉल क्लिअर असल्याशिवाय. सगळे क्लिअरन्स तुमच्याकडे परवानगी हातात असल्याशिवाय तुम्ही बोलू शकत नाही. मग तुम्ही का बोलवलं? मुंबईची महानगरपालिका होती, निवडणूक होती म्हणून का?
अगदी बरोबर. तर हे थेट आरोप प्रज्ञा राजेंनी केलेले पाहायला मिळत आहेत.
जी जी
त्यामुळे थोड्याच वेळामध्ये छत्रपती संभाजीराजेंच्या कार्यकर्त्यांना घेऊन निघतायत आणि मुंबईमध्ये जे आहेत ते संभाजीराजे पोहोचतायत. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.